Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा निखिल साळवे हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ ठेंगोडा ग्रामस्थांचा कॅन्डल मार्च व मूक मोर्चा. निखिल या तरुणाची पुण्यात केली गेली हत्या. ठेंगोडा ठेंगोडा गावातील युवक निखिल सावडे याची पुण्यातील धनकवडी परिसरात काही गुंडांनी निर्घृण हत्या केल्याने संपूर्ण ठेंगोडा गावात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेच्या निषेधार्थ ठेंगोडा आणि परिसरातील ग्रामस्थ, युवक आणि महिलांनी काल 14 जुलै सायंकाळी कॅन्डल मार्च काढत मूक निषेध मोर्चा काढला. तसेच आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणीही यावेळी करण्यात आली. निखिल सावडे हा युवक अवघ्या 15 दिवसांपूर्वी शिक्षणाच्या उद्देशाने पुणे शहरात आपल्या मामाकडे राहण्यासाठी गेला होता. शिक्षण आणि पुढील प्रगतीचे स्वप्न बाळगून निघालेला निखिल एका टवाळखोर गँगवॉरचा बळी ठरला. कुठलेही कारण नसताना काही गुंडांनी धारदार शस्त्रांनी सपासप वार करत त्याचा जीव घेतला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात नेण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना निखिलच्या मामांनी मोर्चादरम्यान कथन केली. त्यांच्या आठवणीने अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. अतिशय गरिबीच्या परिस्थितीत वाढलेला निखिल आता आपल्या कुटुंबाला आधार देणार होता, परंतु नियतीने त्याला काळाच्या पडद्याआड लोटले. या घटनेने संपूर्ण ठेंगोडा गाव आणि परिसर शोकसागरात बुडालाय. न्यायासाठी आणि पोलीस प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी काढण्यात आलेल्या या शांततामयी मूक मोर्चामध्ये गावातील नागरिक, युवक, महिला तसेच शेतकरी मित्र बिंदुशेठ शर्मा यांच्यासह अनेक जण सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने तात्काळ कठोर कारवाई करून दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मोर्चात सहभागी नागरिकांनी केली आहे. ग्रामीण भागातील युवकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून शासनाने याबाबत तातडीने कठोर निर्णय घ्यावेत अशी ग्रामस्थांची एकमुखी भावना आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.